राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला भरपूर शेतकऱ्यांचे फोन वेगवेगळे असतात किंवा या बोंड मोठे असतात, कोणाचे छोटे असतात. या जातीवर मला तरी माझ्या अनुभवानुसार जातीवर पण अवलंबून असतं. आता अनुभव म्हणूनच सांगतो. आता आपल्या शेतामध्ये दोन जाती लागवड झालेल्या आहेत. त्यामध्ये आता सुरुवातीला अजित अकरा नव्याण्णव आहे. शेतकरी मित्रांनो, या जातीमध्ये बोंड हे मोठं असतं बघा. याची जो साईज असते ते आपला मोबाईल थोडा हे असल्यामुळे तुम्हाला समजा बारीक दिसत असेल, पण ही जातीमध्ये बोंड केव्हाही मोठं असतं. काही शेतकऱ्यांना दुकानदार सांगतात की बुवा आमची फवारणी केल्यामुळे हे बोंड मोठं झालेलं आहे, पण तसं काही राहत नाही. भले आपली जमीन सुपीक असेल, जमिनीमध्ये सर्व काही अन्नद्रव्य पडले असतील तर थोडाफार फरक पडू शकतो, पण जास्त प्रमाणात फरक पडत नाही. आता हे अजितचं तुम्हाला दिसतंय. आता आपण राशीमध्ये जे अकरा नाही सॉरी नऊशे एकाहत्तर लागवड केलेली आहे, त्याचं बोंड याच्यापेक्षा बारीक आहे, म्हणजे छोटं आहे. हे अजितचं मोठं जास्त केव्हाही ते एका ठिकाणी दोन लागो की एक लागो, फुटण पण झालेले शेतकरी मित्रांनो. आता पाऊसच दररोज चालू आहे, आज काही झाला नाही आहे पाऊस. आता आपण अजित हे अजित दाखवलं, आता राशीकडे जातोय. शेतकरी मित्रांनो, अति पाऊस वारा याच्यामुळे थोडं झोपून गेलेला आहे कापूस, वजन जास्त प्रमाणात आहे त्याच्यामुळे. आता या कंडिशन बघू शकतायत कापसाची. हे आपलं न्यूट्रिशनयुक्त जीवाणू जीवामृत. आता हे राशी नऊशे एकाहत्तर व्हरायटी आहे, फुटून गेलेली आहे. हे बघा, याच्या बोंड थोडं हलकं आहे, म्हणजे छोटं आहे.
जात वेगळी आहे. आता शेतकरी मित्रांनो, दोघांमध्ये नियोजन आपलं सारखं आहे, दोघांमध्ये फवारण्या सारख्या आहेत, काही एक फरक नाही आहे. जर ते मोठं आहे ते हे का लहान झालं आहे असं व्हायला नको पाहिलं होतं. पण हे जो बोंडे असतात हे आपल्या जातीवर अवलंबून असतात. दोघांमध्ये माल चांगला आहे, असं नाही की याच्यात माल चांगला आहे आणि त्याच्यात नाही आहे. बोंडे सर्वांमध्ये सारखे आहेत, फक्त साईजमध्ये फरक आहे, बाकी काहीच नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असा प्रश्न करू नका, कारण स्वतः अनुभव घ्या. कारण कसं असतं, स्वतः दोन जाती लावलेल्या असतील तुम्ही तर तुमच्या याच्यात पण तसाच तोच प्रकार असेल. बाकी दुसरं काही ह्या निविष्ठा देऊन बोंड वाढवू शकतं मला नाही वाटत, कारण मी तर जनरलीमध्ये पूर्ण नैसर्गिकरित्या फवारण्या करत असतो. तसं झालं असतं तर इथं पण बोंड भारी असतं, इथलं भारी तर अजून त्याच्यापेक्षा ते पण भारी राहिलं असतं. शेवटी मला एकच सांगायचं आहे, हे सर्व काही जातीवर अवलंबून आहे. आणि जसं आपण याच्या मेन फळफांदीला आहेत तसंच गडफांदीलाही त्याच पद्धतीनं मार लागलेला आहे आणि बोंडाची बी साईज लगभग लगभग सारखीच आहे. आजच्या कंडिशनमध्ये कापूस ह्या पद्धतीने शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.